सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अध्यक्षपदासाठी शून्य चार आणि सदस्यपदांसाठी ब्याऐंशी उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. उमेदवारी अर्ज भरण्याची वाढीव दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अशी आहे. ही माहिती उपविभागीय अधिकारी सेलू तथा जिंतूर निवडणूक निर्वाचन अधिकारी शैलेश लाहोटी यांनी कळविली आहे.
लाहोटी, निवडणूक निर्णय अधिकारी, जिंतूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस तथा उपविभागीय अधिकारी सेलू. आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत नामनिर्देशन पत्रांची संख्या, दाखल झालेल्या नामनिर्देशन पत्राची एकूण संख्या ही शहाऐंशी आहे. त्यापैकी चार नगराध्यक्ष पदासाठी व उर्वरित ब्याऐंशी हे नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल झालेले आहेत. आणि आज दिनांक सोळा तारखेला एकूण पंचेचाळीस अर्ज दाखल झालेले आहेत. त्यापैकी दोन नगराध्यक्ष पदासाठी व उर्वरित त्रेचाळीस हे नगरसेवक पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. उद्या दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. उद्याची वेळ अकरा ते तीन आहे. तीन वाजेपर्यंत जी उमेदवार आपले अर्ज घेऊन नॉमिनेशन कक्षामध्ये, नामनिर्देशन कक्षामध्ये येतील तेच उमेदवारी आपली अर्ज दाखल करू शकतात. तसेच ए बी फॉर्म, पक्षाचा ए बी फॉर्म व ॲफिडेव्हिट, सुधारित ॲफिडेव्हिट किंवा ॲफिडेव्हिट दाखल करण्याची पण वेळ उद्या दुपारी तीन वाजेपर्यंतच आहे. त्यामुळे सर्व इच्छुक उमेदवारांना विनंती, आवाहन की आपण आपली उमेदवारी अर्ज दाखल करायचे असल्यास तीन वाजेच्या अगोदर नॉमिनेशन कक्षामध्ये यावे.